दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात चोरीचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. त्यातच आता गुन्हे शाखा युनिट एकने मोबाईल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. Nashik शहरामध्ये वारंवार वेगवेगळ्या परिसरातील रहिवाशी वस्ती, बाजारपेठांमधून नागरिकांचे मोबाईल चोरी होण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. त्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पंचवटी परिसरातील एकाच फ्लॅटमधून पाच मोबाईल फोन चोरी झाल्याची घटना घडली होती. याबाबत पंचवटी police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने गुन्ह्याचा तपास करीत असताना ही मोबाईल चोरी करणारी टोळी आंध्र प्रदेश व तमिळनाडू येथील असून ते सध्या देवळाली गाव परिसरात राहत असून तीन इसम चोरीचे मोबाईल फोन विक्री करण्यासाठी Nashik रोड परिसरात येणार असल्याची माहिती police पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने पथकाने सापळा रचून तीन आरोपींसह दोन लाख अडतीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल एकूण बावीस मोबाईल फोन जप्त करून सदर इसमांना मुद्देमालासह पुढील कारवाईसाठी पंचवटी police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक रवींद्र बागुल, police हवालदार प्रवीण वाघमारे, विशाल काठे, प्रदीप मस्ते, संदीप भांड, शरद सोनवणे, नाझीम पठाण, महेश साळुंके, police नाईक विशाल देवरे, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, समाधान पवार यांच्यासह पथकाने केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.